इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात अवघड शस्त्रक्रिया करण्यासाठी खाजगी डॉक्टर विकी पाटील यांनी मोलाचं योगदान दिलंय. ग्रामीण रुग्णालयात अवघड शस्त्रक्रिया करण्यासाठी वेळेवर सर्जन उपलब्ध नसल्यानं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रदीप इंगोले यांच्या मार्गदर्शनानं भूलतज्ज्ञ डॉक्टर सुनील बोदमवाड यांनी इगतपुरी शहरातील डॉक्टर विकी पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी कसलेही आडेवेडे न घेता मोफत शस्त्रक्रिया करण्यास तयारी दर्शवली. तसंच वेळेवर शस्त्रक्रिया डॉक्टर सुनील बोदमवाड, सिस्टर श्रद्धा अंबुस्कर यांच्या सहकार्यानं शस्त्रक्रिया यशस्वी केली. यामुळे सामाजिक स्तरावर त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो.
मी डॉक्टर सुनील बोदमवाड, ॲनास्थेटिस्ट, भूलतज्ञ, ग्रामीण रुग्णालय इगतपुरी येथे आहे. तर डॉक्टर प्रदीप इंगोले यांच्या मदतीने, त्याचबरोबर त्यांच्या सहकार्याने एक गरीब पेशंट आमच्या इथे ॲडमिट झाला होता. तर त्या पेशंटला एका पायाला पूर्ण सूज होती. त्याला आपण मेडिकल लँग्वेजमध्ये सेल्युलायटिस म्हणतो. तर या पेशंटला एवढ्या गरीबपणा तो बाहेर प्रायव्हेटमध्ये कुठे जाऊ शकत नाही. तरी आम्ही इथलेच लोकल डॉक्टर जे आहेत आपले डॉक्टर पाटील, तर त्यांना आम्ही इकडे आमच्या इगतपुरीसाठी बोलवलेलं आहे. तर त्यांनी सेवाभावी वृत्तीने इथे येऊन त्या पेशंटचा सर्जरी केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना पण हां, विशेष म्हणजे डॉक्टर विकी पाटील यांनी ही सर्जरी ही विनामूल्य केलेली आहे.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.